You're watching Ahmednagar City Channel.
Jain समाजाचा सामाजिक आर्थिक स्तर उंचवण्यासाठी राज्य सरकारने अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली. या कामासाठी आमदार संग्राम जगताप यांनी सातत्याने पत्रव्यवहार करून पाठपुरावा केल्यामुळे या कामाला यश आले आहे. याबद्दल जैन सकल समाजाच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला आहे. यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते, माननीय विपुल शेट्टिया, संजय चोपडा, रवींद्र बाकलीवाल, मर्चंट बँकेचे व्हाईस चेअरमन अमित मुथा, धीरज पोखरणा, कमलेश भंडारी, डॉक्टर सचिन गांधी, राजेंद्र बोथरा, संतोष बोरा, आदेश चंगेडिया, राजेंद्र बलदोटा, गोपाल मनियार, राजेंद्र गुगळे, कमलेश गुगळे, धनेश कोठारी आदींसह जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर ह्या महामंडळाच्या माध्यमातून कुठेतरी एक वेगळा आधार तयार झाला घटकांना.
यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले की जैन समाजाचा शहराच्या विकासामध्ये मोठा वाटा आहे. समाजामध्ये प्रत्येक व्यक्तीचा आर्थिक स्तर सक्षम नसतो. महामंडळाच्या माध्यमातून व्यवसायासाठी मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध होणार आहे. त्या माध्यमातून युवकांसाठी रोजगार निर्मिती देखील होईल. धार्मिक परीक्षा बोर्ड परिसरातील रस्ता काँक्रिटीकरणाचे आणि लोकसहभागातून चौक सुशोभीकरणाचे कामे मार्गी लागले आहेत. त्याचबरोबर या माध्यमातून शहरीकरणाचे रूप प्राप्त होत असून पुढील 20 वर्षाचे नियोजन करून कामे मार्गी लावले आहेत. शहरात यापूर्वी कधीही न झालेले कामे पूर्णत्वाकडे जात आहे. मला व्यक्तिगत विरोध करू द्या, मात्र विकासाला विरोध करून विकासाला अडथळा निर्माण करू नका. एक एक अडचण दूर करीत विकासाची कामे मार्गी लावली जात आहे. जैन समाजाच्या अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून विविध प्रश्न मार्गी लागले जात, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले.
राज्य सरकारने कालच मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये जैन समाजाकरता अल्पसंख्याक एक वेगळ्या महामंडळाची निर्मिती केली आहे आणि त्याची मान्यता काल कॅबिनेटमध्ये झालेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून त्याची मागणी होती की असं एक महामंडळ स्थापन झालं पाहिजे आणि अनेक समाजातील वेगवेगळे गरजवंत लोक असतात, त्याचा शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, उद्योग व्यापारमध्ये असेल, त्याचा उपयोग ह्या महामंडळाचा होऊ शकतो आणि त्याच्यातनं एक महाराष्ट्राची एक वेगळी प्रगती दिशा ही निर्माण होऊ शकते, असं एक महामंडळ निर्माण झालेलं आहे. आणि मग त्याच्याबद्दलचा आज एक वेगळा एक बैठक, त्याच्या बाबतीत एक समाधान व्यक्त करण्याकरता एक बैठक निर्माण झाली होती. त्याकरता मी सर्वांचेच या ठिकाणी असणाऱ्या आमच्या नगरच्या सर्व जैन समाजाच्या बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो.
जैन समाजासाठी फार आनंदपूर्वक बातमी आहे. आज जैन आर्थिक महामंडळ जे स्थापन झालेलं आहे तो खरं म्हटलं तर अहमदनगरमध्ये जैन समाजाची संख्या मोठी असल्याकारणाने नगरवरून फार मोठा फॉलोअप होत होता. डिसेंबर 2023 पासून या विषयाला फॉलोअप चालू होता आणि त्या फॉलोअपमध्ये नगरच्या वतीने काही आमदारांचे शिफारस लागत असतात. ह्या शिफारसीसाठी संग्राम भैयाकडे वारंवार आम्ही सर्वजण जात होतो आणि त्यांच्या शिफारसीनी तो पत्र वारंवार नगरवरून पाठवत होतो आणि त्याला आज दखल घेतली गेली आणि अशा बऱ्याच आमदारांनी ते पत्र दिलं. पण नगरमधला हा एक छोटा राजस्थान म्हटलं जातं. नगरमध्ये एवढी मोठी जैन समाजाची संख्या आहे आणि म्हणूनच नगरसाठी ही विशेष बातमी असून याचा नक्कीच येणाऱ्या वेळेत जैन समाजाला फार मोठा फायदा होईल व त्यासाठी आम्ही आज जैन समाजाच्या वतीने संग्राम भैया जगताप यांचं एक अभिनंदन सोहळा आम्ही इथे ठेवला होता व त्यांचे आम्ही सर्वांनी अभिनंदन व्यक्त केलं आणि सर्वांनी या विषयाला त्यांचे आभार मानले. खूप खूप धन्यवाद.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.